मित्रांनो, गोव्याच्या पारंपरिक गणेशोत्सवाला एक अनोखी आणि निसर्गाशी नातं जोडणारी परंपरा म्हणजे माटोळी। दरवर्षी गणेश चतुर्थीच्या सणात गोव्याच्या घराघरात माटोळी बांधण्याची प्रथा ही केवळ धार्मिक नाही, तर ती निसर्गाशी असलेली आपुलकीही दर्शवते। अनेक दुर्मिळ जंगली वनस्पतींची आकर्षक सजावट स्वरूप म्हणजे माटोळी। ही केवळ सजावट नसून निसर्ग संपत्तीची ओळख करून देणारी एक जीवन पद्धती आहे। गोव्याच्या लाल मातीच्या कुशीत जन्मलेली ही परंपरा म्हणजे गणरायाला फक्त फळं अर्पण करणं नाही, तर त्यात दडला आहे एक हरित संदेश, निसर्ग जपा, संस्कृती जपा। गोव्याच्या मातीत उगम घेतो सण, फूल पान फळ सगळंच जंगलाचं देणं। जंगलात फिरून फळं शोधणं हीच पूजा। गोव्यात माटोळी म्हणजे वनांचं जिवंत रूप। गणपती समोर हेच खरं भक्तीचं स्वरूप। गोवेकराच्या माटोळीतून वाहतं निसर्गाचं प्रतीक। गोवेकराच्या माटोळीतून वाहतं निसर्गाचं प्रतीक। नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे गणपतीसाठी लागणारी माटोळीची फळं शोधायला थेट जंगलात। गणेश चतुर्थी हा केवळ एक सण नाही, तर ती निसर्गाशी नातं जोडणारी एक परंपरा आहे। माटोळीच्या सजावटीस लागणारी ही फळं, पानं, फुलं आज आपण निसर्गाशी संवाद साधत गोळा करणार आहोत। या प्रवासात मला भेटलं हिरवंगार वन, पक्ष्यांचे किलबिलाट आणि प्रत्येक झाडामागे दडलेली एक गोष्ट। जणू निसर्ग स्वतःच गणपतीच्या स्वागतासाठी सज्ज झाला आहे। गणेश चतुर्थीच्या काळात माटोळी ही एक अतिशय महत्त्वाची आणि पारंपरिक सजावट असते, जी गणपतीच्या मूर्तीवर लावली जाते। माटोळीत वनस्पतींची, फळांची आणि फुलांची विविधता असते। ही निसर्गाच्या प्रती कृतज्ञता दर्शवणारी एक सुंदर परंपरा आहे। माटोळी म्हणजे वनस्पती, फळं, फुलं यांच्या माध्यमातून निसर्गाची पूजा। गणपती हा वनस्पती प्रिय देव मानला जातो, म्हणून माटोळी हे एक प्रकारचे नैसर्गिक अर्पणच आहे। गावोगावी जंगलातून फळं आणताना लोक निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन विकसित करतात।
गणेश चतुर्थी हा केवळ सण नसून ती आपल्याला निसर्गाची आठवण करून देणारी एक पारंपरिक पूजा आहे. या सणात माटोळी लावणं हे खास गोष्ट आहे. माटोळी सजावटीसाठी लागणारी पानं, फळं, फुलं ही आपण जंगलातून शोधून घेऊन येतो. तुम्ही गणेश चतुर्थीला माटोळी ही कधीपासून लावता?
हे आम्ही आता आमच्या वडिलोपार्जितपासून ही माटोळी चालू आहे आणि आमच्या सर्व एकत्र कुटुंब एकत्रकडे आम्ही हा साजरा करतो.
ही सर्व फळं तुम्ही कुठून आणता?
आ, ही सर्व फळे आम्ही रा-, रानांमध्ये जाऊन घेऊन येतो आणि मग ही पारंपरिक फळे असतात ना, ती रानामध्ये जास्त वेळ मिळतात आणि पावसाळ्यामध्ये ह्यांचं जास्त प्रमाणात मिळतात. त्यासाठी गणेश उत्सवासाठी ही फळे वापरली जातात.
आणि ह्या फळाचं नाव काय?
हे घुंगरू प्रकारचं आहे, घुंगरू प्रकारचं. दुसरं आहे ते आम्ही सुपारी लावतो. दुसरं आहे ते माडा, मा-, नारळाचे हे लावतो, अं, नारळ लावतो आणि याला आम्ही माट्टा म्हणतो आणि ह्याला कोकणदुधी. त-, तसंच हे ही कांदा आहे आणि ही थोडी आम्ही हा आंबा आहे सीझन मधला आणि हा नीलपणस लावतो. तसंच वेगळे वेगळे तऱ्हेचे आम्ही फळे लावतो. तवशे, तवशे लावतो, अ, आणि अननस, तोरिंग, तोरिंग लावतो.
ही माठोळीसाठी लागणारी दोर तुम्ही कुठून आणता?
हा, ती दोरी आम्ही स्पेशल रानामध्ये असते, त्याला केवलीची दोरी असे म्हणतात. त्याचं झाड असतं, त्याचं जाऊन ते आम्ही घेऊन येतो आणि आम्ही प्लास्टिक बिस्टिक यूज करत नाही, फक्त ह्याच दोरीचा वापर करतो. ही आमची परंपरा पूर्वीपासून चालू आहे.
या सर्व बायकांचा सहभाग यामध्ये कसा असतो?
आम्ही पहिली सर्व बायका अ, आंघोळ वगैरे करून अ, नंतर अ, जेवणाची तयारी करतो. जेवणाची तयारी झाल्यानंतर आम्ही ह्या पुरुषांना सगळे माटोळी बांधायला मदत करतो. आम्ही सर्वजण हा उत्साहाने हा सगळा सण अ, पाचही दिवस चतुर्थीचे अ, मोठ्या अ, आनंदाने साजरा करतो.
हं? उद्या गणेश चतुर्थी ना, मग आज तुम्ही कोणाचे पूजन करता?
आज आम्ही अ, ह- शंकर आणि गौरीची पूजा करतो. उद्या गणपतीची पूजा करतो आणि आमच्याकडे चवथीच्या अगोदर एक दिवस ही माटोळी पारंपरिक रीतीने लावली जाते.
अं, ही तुम्ही माठोळी मग सर्व बांधून झाल्यावर कधी लावता?
खरें म्हटल्यार पयली ही तय आसा, तय हो आमचो सड्यांचोच लोकांचो सण आसा. थोडीं जाणां तय साजरो करता, थोडीं जाणां करना. ताका लागून ही तये दिसा माटोळी बांदता, थोडीं जाणां चवथी दिसा बांदता. तशेंच आमी सगळीं बायलां मेळोन ही उमेदीन तशेंच उत्साहान मजेन सगळीं एकत्र बसून बांदता.
आणि सगळ्यांचो एक उमेदीचो सण कसो जावन आसा. तशेंच तळेचो आमी बायलां जावन स्पेशल उपास करता. ताका आमी शीत जेवना आनी उपासाक लागून हे आमी सगळे एकत्र बसता आनी सगळ्यांचो उमेदीन हो सण साजरो करता.
पौराणिक कथेनुसार गणपतीचा जन्म पार्वतीने मातीपासून केला, जे निसर्गाचं प्रतीक आहे. त्यावेळी त्याला नैसर्गिक ऊर्जा देण्यासाठी विविध झाडांची पानं, फळं आणि फुलं त्याच्या सभोवताली ठेवण्यात आली. त्यानंतर गणपती हा नैसर्गिक शक्तींचा रक्षक आणि वनदेवतांचा प्रिय झाला. माटोळी ही त्या निसर्ग पूजेशी जोडलेली आहे. प्रत्येक वनस्पतीचं हे पंचतत्वांचं म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचं प्रतीक मानलं जातं. वेदांमध्येही असं म्हटलं आहे की वनस्पतीत देवाचे अंश आहेत आणि त्यांचा अर्पणाने देव प्रसन्न होतात. वेद आणि पुराणानुसार झाडं व वनस्पती हे देवाचे अंश मानले जातात. काही ग्रंथांमध्ये असं म्हटलं आहे की वनस्पती ह्या ऋषींच्या समर्पणातून निर्माण झालेल्या असून त्यांचं अर्पण देवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे माटोळीतून देवाला ही वनदेवता अर्पण केली जातात. माटोळी ही केवळ शोभेची वस्तू नसून ती गणेशाच्या जन्माशी आणि निसर्ग पूजेशी जोडलेली एक पौराणिक श्रद्धा आहे. माटोळी म्हणजे निसर्गाला अर्पण केलेली श्रद्धा आणि गणपतीला अर्पण केलेली पंचतत्वांची भेट. माटोळी लावणं म्हणजे निसर्ग देवता, पंचतत्व आणि गणपती यांचं पवित्र एकत्रीकरण आहे. ही परंपरा नुसती निसर्ग पूजा नाही, तर ती एक पवित्र, आध्यात्मिक आणि पौराणिक श्रद्धेची साखळी आहे. जिथे माटोळी तिथे निसर्ग आणि भगवान गणेशांचे अखंड आशीर्वाद. गणरायाची पूजा म्हणजे निसर्गाशी मैत्रीचं व्रत. गोव्याच्या मातीने हे व्रत मनापासून जपलं आहे. माटोळी म्हणजे निसर्गाला अर्पण केलेली भक्ती. ही गोवेकरांची खास परंपरा आहे. जेव्हा आपण माटोळी सजवतो तेव्हा आपण श्रद्धेने निसर्गाशी संवाद साधतो. गोव्याचं जंगल, नद्या आणि पर्वत हे गणपतीच्या स्वागतासाठी स्वतः नटलेलं असतं. गणरायासमोर झुकताना आपण फक्त मूर्तीला नव्हे, तर संपूर्ण निसर्गालाच वंदन करत असतो. गणरायासमोर झुकताना आपण फक्त मूर्तीला नव्हे, तर संपूर्ण निसर्गालाच वंदन करत असतो.